नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आपण देवाचे जे काही करतो त्यात प्रेम कमी असतं, नियम जास्ती असतात. कुठून तरी नियम घेतलाय तो आता पूर्ण केला पाहिजे म्हणून पूजा करतो. कधी कधी पूजा एखाद्या भीतीने होते. रोज पूजा करतो, एखाद्या दिवशी पूजा केली नाही तर धंद्यात नुकसान होण्याची भीती वाटते. नियम म्हणून, परंपरेने चालत आले म्हणून आपण भक्तीने करत नाही, भीतीने करतो. प्रीतीमुळे अजून आपल्याला देवाचे स्मरण करण्याची इच्छाच झालेली नाही, प्रेम उचंबळलेच नाही. एकदा का हे मन उचंबळले की देवात मन लावा हे सांगावे लागत नाही. गोडी निर्माण झाली की मन आपोआप तिकडे जातं, त्याला तीच चटक लागते. आणि म्हणून संत ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत सांगितले, मोटके निमिषभरी देतू जाय. तू फक्त एक सेकंद माझ्यात मन लाव. आता एका सेकंदाने काय होणार आहे बोला. पण ज्ञानोबा माऊली आई आहेत ना, माऊलींना ठाऊक आहे की याला एका सेकंदाची अनुभूती प्राप्त झाली की त्याला सोडवणारच नाही, त्याला चटक लागेल. आई आपल्या मुलाला भाजीची चटक लावण्याकरता किती युक्त्या करते. मुलांना भाजी खायला नको असते. नामाची चटक लावण्याकरता माऊली येथे एक क्षण म्हणते. एकदा या क्षणाच्या निमित्ताने चटक लागली की काही सांगावे लागणार नाही. भगवंताची कथा ऐकता ऐकता हे प्रेम निर्माण होते, मन उचंबळून येते. यथार्थ श्रवणाचे फायदे. कथा श्रवण केल्याने तीन गोष्टी घडतात. प्रथम, भगवंताचा प्रभाव पडतो. तो प्रभू अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. त्याची शक्ती कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशी आहे. तोच सगळ्या जगाचा नियंता आहे. एवढेच नाही तर कळत न कळत तर त्याचा स्वभाव देखील कळायला लागतो. तो एवढा महान असला तरी इतका प्रेमळ आहे की तो कुणालाही जवळ करतो. जटायूची कथा ऐकत असताना भगवंताच्या कोमल अंतःकरणाचा परिचय होतो. अहिल्या उद्धाराची कथा ऐकत असताना तो परमात्मा पश्चाताप झालेल्या चुका करणाऱ्यांना सुद्धा किती प्रेमाने जवळ घेतो हेही आपल्याला जाणवतं. म्हणजे प्रभावाने तो कितीही मोठा असला तरी स्वभावाने कोमल आहे. जोपर्यंत स्वभावाची कोमलता जाणवत नाही तोपर्यंत भगवंताबद्दल आपुलकीही वाटत नाही. भगवंत मोठे असतील पण ते त्यांच्याकरता मोठे आहेत. प्रभावाने मनुष्याचे मस्तक झुकेल पण हृदय हेलावत नाही. हृदयाला हात घातला जातो तो स्वभावातून. कथा श्रवण केली की भगवंताच्या स्वभावातील बारीक सारीक गोष्टी कळतात. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की भगवंत प्रभावाने मोठा आहे, स्वभावाने फार चांगला आहे, पण त्याचा आपला काही संबंध नसला तरी निर्माण झालेले प्रेम फार दिवस टिकत नाही. भगवंताचा आणि आपला संबंध अगदी आत्मीयतेचा आहे, अत्यंत जवळचा आहे असं समजा. एकदा एखादा मुलगा आपल्या परिचयाचा आहे, आपल्या घरी नेहमी येतो जातो, आपण त्याच्याशी बोलतो, व्यवहार करतो, हे सगळं ठीक आहे.
पण उद्या त्याच मुलाशी आपल्या मुलीचा विवाह ठरला तर त्या मातेची त्या तरुणाकडे बघण्याची दृष्टी बदलून जाते. सासूबाईंना तो मुलगा आता माझा वाटायला लागतो, त्याच्याबद्दल आपुलकी वाटायला लागते. इतके दिवस तो त्रयस्थ होता, तेव्हाचा मनोभाव आणि आता तो आत्मीय झालाय, आताचा मनोभाव वेगळा आहे. गंमत अशी की अनेक वेळेला परमात्मा आपल्याला त्रयस्थ वाटतो. इंग्रजीत असे म्हणतात, God is in the heaven and all is right with the world. आत्मीयता निर्माण झाली म्हणजे भगवंत आकाशात नसून माझ्या अंतरंगात आहे हा भाव निर्माण होतो. तो माझा आहे, मी त्याचा आहे हे पटतं. तो माझा किती आहे? जगातल्या कोणाहीपेक्षा तो माझा अधिक आहे आणि म्हणून हे संबंध जाणून घेण्यासाठी तो प्रयत्न करतो. त्या संबंधाशी आपला मनोभाव जोडण्याचा प्रयत्न करतो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हे दुसरं काय आहे? हा भगवंताशी असलेला माझा सर्वांगीण संबंध, सर्व प्रकारे संबंध एका प्रभूशी. तो प्रभू माता कसा आहे, त्याचं पितृत्व कसं आहे हे महाभारत वाचताना कळतं. एखाद्याला भगवंताने आपले आप्त समजल्यावर भगवान त्याच्यासाठी किती झटतात. कृष्णाने एकदा पांडवांना आपलं म्हटलं आणि त्यानंतर भगवंताच्या जीवनातलं सर्व शत्रू मित्र तपासण्याचा एक निकष होऊन गेला. यस्तान द्वेष्टी स माम द्वेष्टी, यस्तान अनुस माम अनु. तो त्यांचा प्रेमी तो माझा प्रेमी, तो ज्यांचा शत्रू तो माझा शत्रू. महाभारतात भगवंताच्या तोंडी हे वाक्य आहे. इतका दृढ संबंध प्रभूंचा आहे. प्रभूचा आणि आपला हा दृढ संबंध कळला की प्रेम उद्दीप्त होते. एकदा हे प्रेम उद्दीप्त झाले की मन आपोआप लागतं, मग मन लावावं लागत नाही. त्या देवात गोडी निर्माण होते. भगवंत माझे आहेत, ते श्रेष्ठ आहेत, ते महान आहेत असं वाटू लागतं. एकदा कथा ऐकली की हे थोडंसं घडतं, दुसऱ्यांदा तीच ऐकली की आणखीन घडतं. म्हणून आश्चर्याची गोष्ट ही आहे की लोकं सतत कथा ऐकत राहतात. अन्य कथा लोकं दोन तीनदा ऐकतात आणि सोडून देतात, पण भगवंताची ही उत्तमोत्तम कथा साधक आणि विद्वान लोकं पुन्हा पुन्हा ऐकत राहतात, त्यामध्ये मग्न होऊन जातात, त्याबद्दल वाचत राहतात, लोकांना सांगत राहतात. जे कुठल्याही ध्यानानं घडत नाही ते कथेमुळे घडतं. वस्तुतः कथा ही भावसमाधी आहे. म्हणून तर भगवान शुकाचार्यांनी परीक्षितापुढे अनेक प्रश्न निर्माण केले. सगळ्या ऋषींनी अनेक उपाय सांगितले. भगवान शुकाचार्यांनी हे सर्व उपाय दूर सारले. ते म्हणाले, राजा, हे सर्व करण्याची काही गरज नाही, तू फक्त भगवंताची कथा ऐक. रामकृष्ण कथा हेची वाट, असे सगळे संत म्हणतात. कथा श्रवणाने भगवान शुकाचार्यांचे घर सुटले. त्यांनी प्रपंच पाहिलाच नाही, अंगावर एकही वस्त्र नाही, त्यांचं सगळं सुटलं, पण भगवंताची कथा नाही सुटली. निर्गुण तत्वामध्ये निष्ठावान असलेल्या शुकदेवांना भगवंताच्या या सगुण रूपाने वेड लावले.
गृहीत चेता राजर्षे आख्यानम यदधीतवान. साधक पुन्हा पुन्हा एखादी कथा ऐकत असतात तेव्हा तर्कटी लोकांना वाटतं हे वेडेच आहेत. त्यांना वाटतं तीच कथा पुन्हा पुन्हा का ऐकायची. या मंडळींना अजून गोष्ट कळलीच नाही की कथेसारखे माध्यम नाही, श्रवणासारखं साधन नाही. मंडपात आपण कथा ऐकतो त्याऐवजी सगळ्यांच्या हातात एक जपमाळ दिली आणि 3 तास जप करायला सांगितला, अर्ध्या तासाच्या आत अर्धा मंडप रिकामा होईल. कित्येकांना तहान लागेल. पण कथेचं हे महात्म्य आहे. माणसं 3-3 तास वेड्यासारखी बसून राहतात. त्यांना तहान लागत नाही, भूक लागत नाही, उठून जावंसं वाटत नाही. कथा माणसाच्या अंतःकरणाला हात घालते. कथा प्रेम उद्दीप्त करते. कथा चित्त वळवते, वितळवते, त्यावर भगवंताचा ठसा उमटवते. पहिल्यांदा हा ठसा पुसट असतो, कारण आपले चित्तच कमी वितळते. कारण हे चित्त फार फार जन्मापासून असेच गणंग आहे. रात्री चणे भिजवा, सकाळी पहाटे नरम झाले असतात. त्यातले 1-2 चणे असे असतात की जे अजिबात नरम झाले नाही, त्यांना आपण गणंग असं म्हणतो. जे श्रोते नरम होत नाही, भिजत नाही, ते गणंग समजावे. अर्थात चण्यातील गणंग कधी द्रवीभूत होत नाही, पण माणसामधला गणंग कथा ऐकता ऐकता द्रवीभूत होत जातो. एकदा भगवंताचा रस प्राप्त झाल्यावर तो भक्त भगवंतात अधिकाधिक मग्न होत जातो. एकदा पाण्याची एखादी टाकी भरायला सुरुवात करतो आपण, पण ती थोड्या वेळाने भरते, मग ओव्हरफ्लो होते. इतक्या नद्या अहर्निश रात्रंदिवस हजारोंच्या संख्येने सागरात प्रवेश करतात, पण सागराकडून कधी तक्रार आली का? भगवंताची कथा ऐकताना भक्ताचे कान सागरासारखे होतात. कथा ऐकताना किती ऐकू असं वाटून ते सतत ऐकत राहतात. त्यांच्या अंतरंगात परमात्मा नृत्य करतो. म्हणून कथेसारखे साधन नाही. आता कथेचा बाजार झाला ते दुर्दैव आहे. विशुद्ध साधन म्हणून कथा सर्वश्रेष्ठ आहे. ज्या ठिकाणी ग्राम्य चर्चा होते ती भगवत कथा नाही. ज्या ठिकाणी स्त्रियांची, धनाची, नास्तिकांची, वैऱ्यांची चर्चा होते ती कथा कथा नाही. कथा हसवण्याकरता किंवा विनोद म्हणून नाही. कथेचा मूळ रस हास्यरस नसून शांत रस आहे, करुण रस आहे. माऊलींना शांत रस अतिशय प्रिय आहे. जगात सगळीकडे शृंगाराचे वैभव आहे. माऊलींनी पैजेवर सांगितले की भगवंताच्या कथेचा हा शांत रस शृंगाराच्या माथ्यावर पाय ठेवणार आहे आणि म्हणून कथेमध्ये हलके फुलके विनोद टिवल्या बावल्या नसाव्यात. कथेत राजकीय विषय नसावे. कथेत केवळ हनुमंताचे, भगवंताचे, संतांचे, माझ्या जीवनाच्या विकासाचे चिंतन व्हावे.
हनुमंतांना भगवंताच्या कथेची किती गोडी आहे. ते भगवंताला सांगतात, देवा मला एकच वर दे, जोपर्यंत तुझी कथा या भूमंडळावर चालेल तोपर्यंत प्रत्येक ठिकाणी मी ती कथा ऐकावी. हनुमंतांना रामकथा अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या ठिकाणी रामकथेचा आरंभ होतो त्या त्या ठिकाणी आपण लोकांना निमंत्रण देतो, मात्र हनुमंताला निमंत्रणाची आवश्यकताच नाही. जिथे रामकथा चालू आहे तिथे हनुमंत येतात, उभे राहतात. लोक बसून रामकथा ऐकतात, हनुमंत उभे राहून ऐकतात. यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलिम बाष्पवारी परिपूर्णलोचनम मारुतीम नमत राक्षसांतकम. राक्षसांना दुर्दांत काळासारखा वाटणारा तो भीषण रुद्रावतार हनुमान, तो जेव्हा रामाची कथा ऐकतो त्याच्या नेत्रांतून आसवांच्या धारा वाहतात. अशी ही कथा गोड आहे, करुण आहे. हनुमंताचे हृदय अत्यंत कोमल आहे. राम म्हटले की हनुमंताच्या हृदयाचे पाणी पाणी होते. जो निरंतर भगवत कथा श्रवण करतो त्याच्या अंतःकरणात भगवंताला येऊन राहावेसे वाटते. गोस्वामी दर्शन महात्म्य सांगताना म्हणतात, लोचन चातक जिन कथी राखे, म्हणजे ज्याचे नेत्र चातकासारखे आसुसले, कुणाकरता? तर भगवंताकरता. मला पंढरपूरचे ते वारकरी नेहमी आठवतात. कोसळत्या पावसात 24 24 36 36 तास उभे राहतात. त्यांना विठ्ठलाचे रूप डोळ्यात साठवून घ्यायचे, त्यांना विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे. कितीतरी वेळा विठ्ठलाचे दर्शन घेतले तरी त्यांचं मन भरत नाही. आपल्या प्रिय व्यक्तीला पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटते. आई आपल्या छोट्याशा मुलाला किती वेळा बघते, त्याच्या डोक्यावरून गालावरून कितीतरी वेळा हात फिरवते, कारण तो तिच्या पोटचा गोळा आहे. आपण आणि भक्ताच्या दृष्टीने पांडुरंग जीवीचा जीवलग किंवा प्राणांचा प्राण आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.